तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवायचे मकाची रेसिपी. तर मित्रांनो, ही रेसिपी आज आम्ही मसाल्यामध्ये बनवणार आहोत. तर मकाची रेसिपी आज मसाल्यामध्ये बनवायचे आणि ही रेसिपी बनवण्याआधी आपल्याला हे मका सगळे सोलून घ्यायचे आहे. तर आता लगेच आमचे मित्र ते सोलून घेणार आहोत आणि लगेच येथे चुलीवरती मसाल्यामध्ये बनवायचे मकाची रेसिपी. तर चला आपण आता व्हिडिओला करू सुरुवात. तर आता लगेच येथे मका सोलून घ्यायचे आहे. तर बघू शकता खूप मोठाले दाणे आहेत. तर एकदम भारी मकाचे कणस आणलेले आहेत आम्ही आणि आज मस्त अशी रेसिपी बनवायची आहे. तर आता हे सगळे मकाचे कणस सोलून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आमचे सगळे कणस आता सोलून झालेले आहेत आणि त्यामध्ये आता लगेच पाणी टाकायचं आहे. तर पाण्यामध्ये शिजवायचे आहेत आधी. तर त्यामध्ये शिजायला पाणी टाकायचं आहे आता. तर मित्रांनो, यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. तर बारीक मीठ आम्ही घेतलेलं आहे. तर आता एवढं घेतलेलं आहे बारीक मीठ. तर एवढं पाणी आम्ही घेतलेलं आहे शिजण्यासाठी. तर आता हे शिजवून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आता थोडा वेळ झालेला आहे आणि त्यावरती आता ठेवायचं एक झाकण. तर झाकण ठेवण्याने लवकर हे कणस शिजतील. तर आता कणस शिजलेले आहेत. तर बघू शकता पिवळा कलर आलेला आहे कणसांना, शिजलेले आहेत आता. तर आता हे उतरवून घ्यायचे आहेत. मित्रांनो, अर्ध्या तासामध्ये आपले कणस शिजून तयार झालेले आहेत. तर बघू शकता खूप छान असे शिजलेले आहेत. तर आता यामधलं पाणी काढायचं आहे. तर पाणी ओतून द्यायचं आहे आता. तर सगळं पाणी असं ओतून द्यायचं आहे आणि आता थोडा वेळ गार होण्यासाठी ठेवायचे आहेत. तर आता हे थोडा वेळ असेच गार होऊ द्यायचे आहेत. तर आता कणस गार झालेले आहेत आणि आता गार झाल्यानंतर याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर असे आपल्याला हाताने दाणे काढायचे आहेत. तर पटापट मित्रांनो दाणे निघतात गार झाल्यानंतर.
तर मित्रांनो, आमचे आता सगळे दाणे काढून झालेले आहेत. तर मित्रांनो, दाणे काढून झाल्यानंतर आता मसाले घेणार आहोत. तर हा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि हे घेतलेले मिरची पावडर. तर यामध्ये मित्रांनो थोडीच मिरची पावडर वापरायची आहे, तर जास्त तिखट होणार नाही असं आपल्याला बनवायचं आहे. आणि हळद पावडर. तर आता लगेच पातेल्यामध्येच गरम करायचे आहेत, म्हणजे आता फ्राय बनवायचे आहे मित्रांनो. मकाच्या दाण्याचे मस्त फ्राय आज बनवणार आहोत. तर यामध्ये आता पुन्हा थोडं मीठ टाकायचं आहे. मित्रांनो, तुम्ही यामध्ये मीठ अंदाजानुसारच टाका, जास्त खारट करायचं नाही आपल्याला. तर आता पातेलं तापलेलं आहे, तर आधी त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता हे मसाले टाकायचे आहेत पातेल्यामध्ये. तर तेलामध्ये थोडा वेळ तळून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये दाणे टाकायचे आहेत. तर आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर आता हे असंच हलवीत राहायचं आहे. तर आता हे असंच थोडा वेळ हलवीत राहायचं आहे, म्हणजे आपली मस्तपैकी फ्राय तयार होणार आहे. मकाची मित्रांनो फ्राय आज पहिल्यांदाच बनवलेली आहे आम्ही. तर आता मस्तपैकी आमची मकाची फ्राय तयार झालेली आहे. तर बघू शकता, खूप भारी अशी झालेली एकदम मस्त रेसिपी. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आम्ही मकाची रेसिपी बनवली आहे. तर मित्रांनो, तळून खूप छान रेसिपी होते, तर तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा. आज आम्ही अशा प्रकारे मकाची भन्नाट रेसिपी बनवलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे रेसिपी ही खूप टेस्टी लागते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.